हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, सगळीकडे पाऊसच पाऊस आहे. पाऊस आपला मित्र आहे का शत्रू आहे हो? मुंबईत तर म्हणे पावसाने 107 वर्षाचा विक्रम केला किंवा विक्रम मोडला. 107 वर्षानंतर मे महिन्यात तिथे एवढा पाऊस पडलेला आहे आणि 75 वर्षात सर्वात पहिला monsoon आलेला आहे. म्हणजे रेकॉर्ड आहे, हे सगळं रेकॉर्ड आहे. ही सगळी कोलाबा वेधशाळेनं केलेली पावसाची नोंद आहे, म्हणजे रेकॉर्डेड आहे हे सगळं. आणि नेहमीपेक्षा जवळजवळ 16 दिवस आधी monsoon दाखल झालेला आहे. आणि आपल्याला माहीत आहे कुठे रेड अलर्ट, कुठे येलो अलर्ट हे आहे. आपण बघतो बातम्या सगळ्या. बारामतीसुद्धा पाण्याखाली गेली, आपल्याला माहीत आहे. नीरा कालवा फुटला, नागरी वस्तीत पाणी शिरलं, लोकांचं सगळं गॅस, कपडे सगळं सगळं पाण्यानं वाहून गेलं. आता हे पावसाळा, पावसाचे काही काही विक्रम किंवा काही आठवणी त्यावेळेला त्या भीतीदायक असतात, पण कधी कधी नंतर आपण विचार केला तर आपल्याला तेवढ्या त्याची भीती कमी होते. इन the same way मला वाटते 2005 साली पण असाच खूप पाऊस झालेला होता मुंबईत. तेव्हा माझा मुलगा पोस्ट ग्रॅज्युएशनला मुंबई विद्यापीठात शिकत होता आणि तिथे तो रूम करून राहत होता. ते असा पाऊस, बाहेर जाता येईना. आता जेवण खाण तरी कुठे मिळणार ना? अशा वेळी तो म्हणत होता, कमरेचं वर पाणी असून त्याचा मित्र असे दोन्ही हातात दोन जेवणाचे डबे असे वर धरून त्याला येऊन देऊन गेलेला आहे. म्हणजे मुंबईची माणसं का नाही खूप प्रेमळ आहेत, खूप हेल्पिंग नेचर आहे त्यांचा. त्यामुळे अशा वेळी अशा काही काही आठवणी हे खूप असतात.
त्यामुळे आम्ही तेव्हा मिरजेत होतो आणि मुंबईला एवढा पाऊस आम्हाला, आणि प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची काळजी वाटत असतेच का नाही हो? नो डाऊट आपण कितीतरी त्यांना सांगितलेलं असते, हे खूप पाऊस असला की कुठेही जाऊ नकोस, तिथे थांब, हे सगळं सांगितलेलं असते आपण, तरी आपल्याला काळजी वाटत असते, हो कसं काय असं. आणि यंदाचा पाऊस तरी आपल्याला माहीत आहे त्याच्यापेक्षाही जास्त, पण काही तिथल्या लोकांचं, आमचा मुलगाच सांगत होता, त्यांना कॉमन झालेलं आहे, दरवर्षी त्यांच्या घरात पाणी येते, हे होते. त्याची तर एक क्लासमेट म्हणायची, आमची दरवर्षी पुस्तकं हे सुद्धा जाते आणि सरकार त्यांना पैसे पण देते म्हणे, सगळे गोष्टीचं आम्हाला म्हणाली म्हणे ती सरकार मदत करते. म्हणजे हे आपल्याला खूप वाटते, पण जे लोक हे भोगतात त्यांना दरवर्षीचं जे हे असते, त्यामुळे त्यांना काही असं विचित्र वाटत नाही. हे आता पावसाचं झालं. आता तुम्ही बिहार, UP तिकडे गेलात की अनएक्सपेक्टेड फ्लड्स पण येतात. माझा विद्यार्थी सांगत होता, बरेच वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. तो रात्री उठल्यावर एकदम जागा झाला की बघतो त्यांना रूममध्ये त्याचे खाली कॉट खाली ठेवला होता म्हणे सूटकेस वगैरे, तेव्हा सूटकेस असायचे बघा, ते सूटकेस काही भांडी बिंडी सगळी त्याच्या खोलीतली तरंगायला लागली. त्याला एकदम, आणि आपल्याकडे असं काही नसते अचानक असं काही पूर येणं वगैरे, त्याला काय हे सगळा प्रकार म्हणून भीती वाटली. मग इकडे तिकडे त्यांना हाक मारला असेल फोन, मग त्यांना कळलं कसं तर हिमालयातला बर्फ वितळायला लागते आणि ऑल ऑफ ए सडन पूर येतो. त्या लोकांना हे सगळं कॉमन आहे, पण एकदम नवीन असलेल्या लोकांना खूप भीतीदायक असते. पण अशा वेळी ह्या पावसाळ्याच्या दिवसात कित्येक वेळेला आपल्याला माणुसकीची जाणीव होते, खरंच जाणीव होते. आता विस्थापित झालेले म्हणजे पावसामुळे लोकांना आणून आपण गावातले शाळेत ठेवतात, कुठेही ठेवतात, तेव्हा आपण भरभरून त्यांना मदत करत असतो. प्रत्येक घरी ते लोक सांगतात आम्हाला 10 चपात्या करून द्या, 5 भाकऱ्या करून द्या, तसं आपण सगळे करून देत असतो. म्हणजे माणुसकीचा पण अनुभव पण येतो. असाच मला आलेला अनुभव एकदा मी सांगते. मी मिरजहून म्हैसाळला जायला निघाले होते. शेवटची बस होती वाटते, 6ची वगैरे असेल शेवटची असली तरी. माझी मावस बहीण म्हैसाळला राहायची आणि ते त्यामुळे मी आणि माझा मुलगा. ते बसमध्ये बरेच कामगार वगैरे पण होते, दिवसा कामाला येऊन संध्याकाळी जाणारे. मग मध्येच जाताना काय झालं हो, एका ओढ्याला एवढा पाणी भरलं, बस तिथे 3-4 तास थांबली. तेव्हा माझा मुलगा छोटा होता, 4 वर्षाचा वगैरे असेल. आणि मिरज टू म्हैसाळ किती अर्धा तासाचा प्रवास. त्यामुळे आम्ही काही डबा बिबा घेतला नाही, अहो अर्धा तासात जाऊन पोचतो की. हां, त्यामुळे त्याला भूक लागली. आता 2-4 तास गेल्यावर लहान मुलांना भूक लागतेच की, आपण भूक लागली तरी गप्प बसतो, आपल्याला माहीत असते कारणानं आपण इथे अडकून पडलोय वगैरे. त्यामुळे तो मग रडायला लागला. मग ते कामगार लोकांनी त्या दिवशी त्यांच्यातली पोळी का भाकरी आणि पिठला वाटते काय होतं, तर हा रडत होता म्हणताना त्या बायकांनी ह्याला आणून दिला. हा नको नको म्हणत होता, पण नंतर 4 घास खाल्ल्यावर शांत झाला. म्हणजे बघा, कधी कोणाची आपल्याला मदत होऊ शकते. आपण असं म्हणू शकत नाही आपण कुठतरी आपण यांचं कामगार स्त्रिया होत्या त्या, म्हणजे कामाला जाऊन आलेल्या, आणि त्यांचे कोणाकोणाकडे येताना उशीर होतो म्हणून ते एक्स्ट्रा डबे ठेवून घेतलेले असतील, तर काही मला डिटेल माहीत नाही आहे, पण ते त्यांचेतली भाकरी आणि पिठला का पोळी भाकरी काहीतरी आहे तर ह्याला दिलं खायला. हा नको म्हणत होता तरी ते प्रेमानं ह्याला भरवलं त्या बायकांनी. मला खरं कौतुक वाटलं. हा नको म्हणत होता, नाही रे एक घास घेऊन खाऊन बघ, अमुक तमुक केल्या, आणि 4 घास पोटात गेल्यावर एकदम शांत आणि थंड झाला. म्हणजे हे बघा, आपल्याला माणूस समजतो. अशा वेळी का नाही आपल्याला माणसाची किंमत पण कळते. आणि प्रत्येक माणूस, तो गरीब असू देत, श्रीमंत असू देत, कोणी असू देत, प्रत्येक जण इम्पॉर्टंट आहे. कधी ना कधी त्याची आपल्याला मदत होऊ शकते हे आपण जाणतो. आता पाऊस आपला मित्र आहे का शत्रू आहे म्हटलं तर मित्र आहे. शेतकऱ्यांना वगैरे पाऊस पाहिजेच आहे. पण आता काय झालं, ते शेतातला कांदा तर हे सगळं शेतातच होतं, पाऊस आला, सगळं भिजलं, गोळा करायला तर हे करा, म्हणजे अचानकच पाऊस आल्यामुळे.
हे सगळं झालं, अशा वेळी त्यांना पण वाटतं यो आता नको. पण पाऊस काही आपल्या हातात आहे का हो? आता पाऊस ये म्हटलं नाही, लहान मुलं म्हणतात तसं ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, असं आहे का? नाही आहे. त्यामुळे काही झालं तरी पाऊस हा पाहिजेच. पाऊस आहे म्हणून आपल्याला पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे. यंदा बघा आता कुठेही मुंबईत सुद्धा पाण्याचा प्रॉब्लेम कुठेच येणार नाही आहे. का म्हणजे सगळीकडे पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि हा पाऊस का नाही सगळीकडे झालेला आहे, पूर्ण महाराष्ट्रभर झालेला आहे. अरबी समुद्रात आपल्याला माहीत आहे कसं हे डिप्रेशन निर्माण झालं आणि त्याच्यामुळे सगळीकडे पाऊस आहे. आणि ह्या पावसामुळे मात्र नो डाऊट कुठे कुठे थोडाफार नुकसान झालं असेल, पण ह्याचा फायदासुद्धा खूप आहे. कोणाला पाण्याचा प्रॉब्लेम येणार नाही यंदा. त्यामुळे पाऊस आपला मित्र आहे असं म्हणायला हरकत नाही. आपल्याला काय वाटते? आपले काही अनुभव असले तरी सांगा मला. Have a good day.